हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 34व्या श्लोकाचं तात्पर्य आता आपण शेवटून दुसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
ज्ञानयोग आणि सकाम कर्म यापासून मुक्त अशा शुद्ध भगवत भक्तीचे निरूपण भगवद्गीतेच्या 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये करण्यात आले आहे. तर भगवत भक्तीचं निरूपण, निरूपण म्हणजे काय, वर्णन केलेलं आहे. तर ज्ञानयोग आणि सकाम कर्म यापासून मुक्त अशी ही शुद्ध भक्ती आहे. तर 7व्या अध्यायात कोणते श्लोक आले आहेत आणि 8व्या अध्यायात कोणते श्लोक आले आहेत आपण थोडंसं जाणून घेऊया आता. तर 7व्या अध्यायात आहे 14वा श्लोक आणि 30वा श्लोक आपण वाचूया. 7.14 सगळेच काढूया. 7.14 मध्ये भगवंत म्हणत आहेत, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायाम एताम तरंती ते. तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे. तर भगवंतांची ही जी मायाशक्ती आहे ती ओलांडून जायला अतिशय दुस्तर म्हणजे कठीण आहे. पण भगवंत काय म्हणतात, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. तर कशा रीतीने व्यक्ती शुद्ध भगवत भक्ती करू शकतो, हा पहिला उपाय इथे भगवंत देत आहेत की मला शरण या, म्हणजे तुम्ही सहजपणे ही माया आहे तिला तरुण पलीकडे जाऊ शकता. 7.30 हा श्लोक आता काढूया. 7.30 मध्ये भगवंत म्हणत आहेत, साधिभूताधिदैवं मां सधियज्ञं च ये विदुः प्रयाणकाले अपि च मां ते विदुः युक्त चेतसः. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात ते मृत्यूसमयी सुद्धा मला जाणू शकतात. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांना व्यक्ती अगदी मृत्यूच्या समयी सुद्धा कधीच भगवंतांना तो विसरत नाही. तर जीवनभर तो भक्ती करतो आहे तर मृत्यूसमयी नक्कीच त्याला भगवंतांचं स्मरण होतं आणि तो व्यक्ती आहे तो भगवंतांच्या गोलोक वृंदावनमध्ये भगवंतांची सेवा करण्यासाठी प्रवेश करतो.
<clears throat> आता पुढे 8वा अध्याय आहे, त्यामध्ये 5वा श्लोक बघूया, कारण की इथे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये हे अशुद्ध भक्तीचं निरूपण म्हणजे वर्णन केलेलं आहे. भगवंत 8.5 मध्ये म्हणत आहेत, अंतकाले च माम एव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति समद्भावं याति न अस्ति अत्र संशयः. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. तर मग अंतकाळी मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण केलं आहे तो व्यक्ती भगवंतांच्या धामात जातो. 8.7 श्लोक आहे, त्यामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युद्ध च मय्यर्पित मनोबुद्धी माम एव एष्यसि असंशयः. म्हणून हे अर्जुना, तू सदैव माझे कृष्ण या रूपाचे स्मरण केले पाहिजे आणि त्याचबरोबर तुला आपल्या युद्धरूपी स्वधर्माचेही आचरण केले पाहिजे. तुझी कर्मे मला अर्पण केल्याने आणि तुझ्या मनाला आणि बुद्धीला माझ्या ठाई स्थिर केल्याने तुला निस्संदेह माझी प्राप्ती होईल. तर भगवंत या श्लोकामध्ये अर्जुनाला म्हणतात, तुझी क्षत्रिय म्हणून कर्तव्य तू तर केलीच पाहिजेत, पण त्याचबरोबर सदैव माझंही तू स्मरण केलं पाहिजे. अशा रीतीने काय होईल, तू निस्संदेह कोणतीच शंका नाही, तू नक्कीच मला प्राप्त करशील. 8.8 मध्येही भगवंत म्हणत आहेत, अभ्यास योग युक्तेन चेतसा न अन्य गामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थ अनुचिंतयन्. हे पार्था, हे अर्जुना, आपले मन विचलित होऊ न देता त्याला म्हणजे तुझ्या मनाला माझ्या निरंतर स्मरणामध्ये युक्त करून माझे परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. भगवंतांना प्राप्ती करण्यासाठी काय काय करावं हे भगवंतांनी इथे दिलेलं आहे. पुढे भगवंत 14व्या श्लोकात म्हणत आहेत अर्जुनाला, 14वा श्लोक काढूया. भगवंत म्हणत आहेत, अनन्यश्चेता सततं यो मां स्मरति नित्यशः तस्य अहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हे पार्था, जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो.
भगवंत अर्जुनाला 15व्या श्लोकात म्हणत आहेत, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम न आपनुवंती महात्मानः संसिद्धी परमां गतः. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मेजन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाही, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. पुढे 8.22 मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, 22वा श्लोक काढूया. भगवंत म्हणत आहेत, पुरुषः स परश्रेष्ठ पुरुषः पर, एकच मिनिट हा, पुरुषः स परः पार्थ भक्त्या लभ्य तु अनन्यया यस्य अंतस्थानि भूतानि येन सर्वम इदं ततम. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, सर्वांहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांची प्राप्ती अनन्य भक्तीनेच होते. ते जरी म्हणजे भगवंत जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्वव्यापी आहेत आणि सर्व काही त्यांच्या ठाई स्थित आहे. आणि 8.28 मध्ये भगवंत म्हणत आहेत, 28वा श्लोक काढते आहे. भगवंत म्हणत आहेत, हा 28वा श्लोक आहे, तो 4 ओळींचा आहे. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानम् उपैति चाद्यम्. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेद अध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फळापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्या मनुष्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. तर असा व्यक्ती आहे जो अनन्य भक्ती करतो आहे, भगवंताची शुद्ध भक्ती करतो आहे, तर तो कशा रीतीने कार्य करतो याविषयी भगवान श्रीकृष्णांनी 7व्या आणि 8व्या अध्यायात या काही श्लोकामध्ये आधीच वर्णन केलेलं आहे. तर आपण पुन्हा येऊया आपल्या 9.34 हा जो श्लोक आहे त्याच्या शेवटून दुसऱ्या पॅरेग्राफला, त्यात आपण वाचतो आहोत. दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचूया. जे लोक पूर्णपणे शुद्ध झालेले नाही आहेत ते निर्विशेष ब्रह्मज्योती आणि अंतर्यामी परमात्मा रूपाकडे आकृष्ट होतात, परंतु शुद्ध भक्त हा प्रत्यक्ष भगवंतांची सेवा करतो. तर हे जो ज्ञानयोगी आहे तो काय करतो, निर्विशेष जी ब्रह्मज्योती आहे त्याचं म्हणणं काय असतं? परमसत्य हे निराकार आहे आणि त्यामुळे तो या ब्रह्मज्योतीवर आपलं ध्यान केंद्रित करतो आणि त्याला ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायची इच्छा आहे, शांती हवी आहे. दुसरा जो आहे योगी, तो काय करतो? अंतर्यामी परमात्मा रूप जे हृदयात आहे त्याच्याकडे तो आकृष्ट होतो आहे. तर असे हे जे निर्विशेष ब्रह्मज्योतीवर ध्यान करणारे किंवा अंतर्यामी परमात्मा रूपाकडे आकृष्ट होणारे लोक आहेत ते काय आहेत? अजून पूर्णपणे शुद्ध झालेले नाही आहेत. परंतु शुद्ध भक्त आहे तो काय? प्रत्यक्ष भगवंतांची सेवा करतो. मात्र ज्ञान योगी आहे, ध्यान योगी आहे, जो परमात्म्यावर लक्ष केंद्रित करतोय त्यांच्यामध्ये भगवंतांची सेवा करणं नसतं, सेवाभाव नाहीये. तर भगवंतांची सेवा करूनच आपण भगवंतांना संतुष्ट करू शकतो, भगवंतांशी जोडले जाऊ शकतो. आणि म्हणून म्हटलं आहे की परंतु शुद्ध भक्त हा प्रत्यक्ष भगवंतांची सेवा करतो.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय.